मढी गावातील ठरावाला काही नागरिकांचा विरोध आहे. चुकीचा ठराव करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या यात्रेमध्ये मुस्लिमांना दुकानं लावण्यास बंदी घालण्यात आलेली होती. ग्रामपंचायतीच्या ठरावाला काही संघटनांचा विरोध आहे. दरम्यान गटविकास अधिकाऱ्यांनी मढी ग्रामपंचायतीच्या ठरावाच्या चौकशीचा आदेश दिले. तर ग्रामसेवकांनी आपलं मत नोंदवलं नाही याबद्दलही कारणे दाखवा नोटीस पाठवली आहे. तर कुणीही विरोध केला तरी यात्रा मुस्लिम व्यावसायिकाविनाच होणार असा इशारा गावचे सरपंच संजय मरकड यांनी दिला आहे.
संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला या यात्रेचा अभिमान आहे. आणि मग इतक्या शांततेने ज्यावेळेस आमची यात्रा संपन्न होते, अचानक हे कसं कोणतं षडयंत्र रचलं गेलंय? आम्ही या ठिकाणी शासनाला विनंती करतो, हे जे षडयंत्र रचले गेलेले आहे याची चौकशी करावी आणि हा जो घटनाबाह्य ठराव करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
या बाबतीमध्ये ग्रामसेवकांनी त्यांचं आपलं कुठलंही मत नोंदवलेलं नाही ठरावामध्ये त्यांचं स्वतःच. आणि या बाबतीमध्ये या कार्यालयाचे सहाय्यक गट विकास अधिकारी यांना चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत.
ज्या काही संघटना समोर आलेल्या आहेत त्यापेक्षा जास्त संघटनेने आम्हाला याला सपोर्ट केलेला आहे आणि म्हणून आम्ही त्या निर्णयावर ठाम आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीत तो निर्णय मागे घेणार नाहीत.